लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीतर्फे दोन्ही उमेदवार जाहीर करण्यात आले आहे. त्या दृष्टीने आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी 20 मार्च रोजी सकाळी 11 वाजता ही बैठक पार पडली. मंत्री गिरीश महाजन यांच्या संपर्क कार्यालयात ही बैठक पार पडली असून सर्व घटक पक्षांच्या पदाधिकारी आणि आमदार यांची ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मंत्री गिरीश महाजन, आमदार चंद्रकांत पाटील, भाजपा आमदार मंगेश चव्हाण, शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, महानगर जिल्हाध्यक्ष अभिषेक पाटील यांच्यासह महायुतीतील सहभागी असलेल्या सर्व घटक पक्षाचे जिल्हाध्यक्ष हे उपस्थित होते. बैठकीमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर भाजपच्या दोन्ही उमेदवार संदर्भात महायुतीतील घटक पक्षांच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर आली आहे. या वृत्ताला स्वतः मंत्री गिरीश महाजन यांनी दुजोरा दिला आहे. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या विरोधात मुक्ताईनगरचे अपक्ष आमदार चंद्रकांत पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी लोकसभेत आम्ही भाजपला पूर्ण ताकदीने मदत करू, मात्र 2019मध्ये भारतीय जनता पार्टीने विधानसभा निवडणुकीच्या वेळेस बंडखोर उभे करून त्यावेळी आम्हाला पाडण्यासाठी जे प्रयत्न केले होते त्याची पुनरावृत्ती आता व्हायला नको, असे गाऱ्हाणे शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर मांडले आहे. त्यामुळे गिरीश महाजन हे नाराज घटक पक्षाची समजूत काढण्यात कितपत यशस्वी ठरतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व शिवसेना शिंदे गटाचे पाचोऱ्याचे आमदार किशोर पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
नाही, कुठली नाराजी नाही. ठीक आहे, दोन चार गोष्टी त्यांनी बोलून दाखवल्या काही गतकाळातल्या. ठीक आहे, त्या थोड्याफार कुरबुरी राहतील, पण त्या नगण्य होत्या. तरी पण त्यांनी सांगितलं की आम्हाला भाजपचंच काम करायचं आहे, नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे, म्हणून आम्ही सगळे कष्ट त्या ठिकाणी घेणार आहोत. पण यापुढे काही मागच्या चुका झालेल्या आहेत, ते थोडं दुरुस्त करा, जेवढी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पण कोणाचीही नाराजी नाही, कुठेही ताणतणाव नाही. मला वाटतं इतकं सुंदर चित्र युतीचं फक्त जळगाव जिल्ह्याचं असू शकतं असं मला वाटतं.
नाही, निश्चितपणे मी तर पहिल्यांदा माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे मनापासून आभार मानेल की मला वाटतं महाराष्ट्रातला हा पहिला जिल्हा असेल की दोघी लोकसभा मतदारसंघामध्ये महिलेचा सन्मान माननीय मोदीजींनी केला. त्याबद्दल मी माननीय मोदीजींचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि ज्या पद्धतीने भाऊंनी संकल्प केला आहे की दोघंही मतदारसंघामध्ये 5 लाखापेक्षा जास्त मतांनी ह्या दोघंही सीटा निवडून येतील, मी निश्चितपणे मला असं वाटतं की आज महाराष्ट्रामध्ये जे जे भाऊंनी सांगितलेलं आहे, जे जे भाकीत केलेलं आहे ते कुठेही वाया गेलेलं नाही. त्याच्यामुळे भाऊंच्या शब्दाचा मान हा जळगाव जिल्हा राखून भारतात रेकॉर्ड ब्रेक मतांनी ह्या दोघंही सीटा निवडून आणतील अशी मनापासून अपेक्षा आहे.
पण मागच्या काळात तुम्ही नाराजी व्यक्त केलेली होती की लोकसभेचा अनुभव वेगळा असतो, प्रत्यक्ष विधानसभेच्या
मागच्या काळात म्हणजे
मागे एका बैठकीमध्ये तुम्ही नाराजी व्यक्त केलेली
जळगावला बैठकीमध्ये
अजून मेळावाच नाही झाला आमचा. कोणता?
मागे झाला होता 2 महिन्याआधी.
हे बा, एक लक्षात घ्या, निश्चितपणे आम्ही महायुती आहे. एका पक्षात सुद्धा कुरबुऱ्या असतात. आता महायुतीचे वेगवेगळे घटक पक्ष आहेत. आमच्या नाराजा आम्ही ज्येष्ठांसमोर मांडणं हे मला असं वाटतं की प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. जर आपण ते न मांडता आपण आपल्या पद्धतीने काम करून सत्ताधारी पक्षाच्या किंवा आमच्या युतीच्या लोकांच्या पाठीत खंजीर खुपसणं याच्या इतकं पाप मला असं वाटतं की दुसरं असू शकत नाही. आणि म्हणून नेत्यांच्या समोर आपल्या ज्या ज्या काही शंका कुशंका आहेत त्या मांडणं मला वाटतं काही गैर नाही.